शिवलिंगावर नागराजांची हजेरी, नॅशनल हायवे मित्र मंडळाच्या केदारनाथ देखाव्याला दिव्य स्पर्श. स्वर्गीय अशोकराव बनकर पुरस्कृत नॅशनल हायवे मित्र मंडळाने यंदा साकारलेल्या केदारनाथ मंदिर देखाव्याला आज शुक्रवारी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान अक्षरशः दिव्य आणि अद्वितीय असा अनुभव लाभला. या देखाव्यातील शिवलिंगावर थेट नागराज प्रकट झाल्याचे दृश्य पाहून मंडळाचे कार्यकर्ते आणि उपस्थित नागरिक क्षणभर थक्क झाले. गेल्या 8 दिवसांपासून अनेक भाविक या देखाव्याचे दर्शन घेण्यासाठी संध्याकाळी मोठ्या संख्येने येत असतात. मात्र सकाळी भाविकांची गर्दी नसताना घडलेल्या या प्रसंगामुळे कार्यकर्त्यांमध्ये आश्चर्य आणि आनंदाचे वातावरण होते. मंडळाचे मार्गदर्शक आमदार दिलीप काका बनकर, अध्यक्ष गणेश बनकर आणि कार्यकर्ता सदस्य मंडळ हे सातत्याने या देखाव्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यामुळेच दरवर्षीप्रमाणे यंदाही देखावा भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. आज सकाळी घडलेल्या या प्रसंगाची माहिती मिळताच तात्काळ सर्पमित्रांना बोलवण्यात आले. त्यांनी नागराजांना सुरक्षितरित्या पकडून वन विभागाच्या देखरेखीखाली जंगलात सोडले. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार न होता ही घटना शांततेत पार पडली. भाविकांनी या प्रसंगाला साक्षात भगवान शंकराचा आशीर्वाद असे स्वरूप दिले आहे. केदारनाथच्या चरणी लीन होण्याचा अनुभव तर होताच, पण आज या देखाव्यात शिवलिंगावर नागराज प्रकट झाल्याने हे स्थळ अजूनच पवित्र झाले आहे, अशी भावनिक प्रतिक्रिया भाविकांनी दिली. स्वर्गीय अशोकराव बनकर यांच्या प्रेरणेतून 2008 मध्ये स्थापन झालेल्या या मंडळाने आजवर 17 वर्षांची यशस्वी वाटचाल पूर्ण केली आहे. धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक संदेश देणारे देखावे सादर करण्यात या मंडळाने नेहमीच पुढाकार घेतला आहे. यंदाचा केदारनाथ मंदिर देखावा तर नागराजांच्या प्रकटण्यामुळे अक्षरशः दिव्य स्पर्श लाभलेला ठरला.
नमस्कार. स्वर्गीय अशोकराव बनकर पुरस्कृत नॅशनल मित्र मंडळाच्या वतीनं गेल्या 8 दिवसापासून इथे भाविकांची अलोट गर्दी त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आज सकाळी 11:30 11:45च्या दरम्यानच्या काळामध्ये स्वतः नागराजाने या ठिकाणी हजेरी लावली. त्या ठिकाणी शिलेवरती त्या ठिकाणी जाऊन आपल्या सगळ्यांना साक्षात्कार दिला आणि जे काही या ठिकाणी केदारनाथच्या यात्रेसाठी अनेक लोकांना भाविकांना जाणे शक्य होत नाही, ते या ठिकाणी येऊन ते त्यांच्या मनातली इच्छा या केदारनाथ धामच्या बाबांना त्या ठिकाणी विनंती करतात काही लोकांना असा साक्षात्कार झाला की त्यांनी जे काही मनोभावे पूजा केली, की जे काही साकडं या केदारनाथ धामकडे मागितलं त्यांचं ते पूर्ण झालं. आणि स्वतः आज नागराजांचं दर्शन झाल्याच्या नंतर एक वेगळा आनंदाचं वातावरण या सगळ्या मंडळातील संस्थापक अध्यक्ष सन्माननीय आमदार दिलीप काका बनकर असतील किंवा संपूर्ण आमची टीम असेल, सगळ्यांच्या याच्यामध्ये एक वेगळा आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि सगळ्यांसाठी हा एक शुभ संकेत मानला जातो की नागराजांनी या ठिकाणी यावं आणि तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी दर्शन करून देऊ. मी तर या ठिकाणी नव्हतो, पण मला फोन आल्याच्या नंतर त्या ठिकाणी जे काही माझे सर्पमित्र असतील त्यांना फोन करून त्या नागराजाला त्यांच्या स्वाधीन करून या वन खात्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून त्यांनी व्यवस्थित ठिकाणी त्या ठिकाणी आपण पाचारण केलं. मी खऱ्या अर्थानं मी आणि माझ्या संपूर्ण टीम या ठिकाणी अतिशय असं एक वेगळ्या प्रकारचा एक सुखद अनुभव त्या ठिकाणी आम्हाला आणि आमच्या संपूर्ण टीमला त्या ठिकाणी आलेला आहे. याच्यामध्ये सारखं याच्यापेक्षा माझ्या शब्द आता अधिक नाहीये, मी काय कशा भावना व्यक्त करू, पण जेही मनाशी आपण बाळगलेली स्वप्न असेल, इच्छा असेल, निश्चित या केदारनाथचं धाम मंदिर बाबा आपल्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हा आनंद या ठिकाणी मला आहे.
हो, जी देवावर श्रद्धा आहे, जी लोकप्रियता आहे, तीच लोकप्रियता खऱ्या अर्थाने एक तुमच्याबद्दल बघायला मिळते. म्हणजे भाविक येतात, सेल्फी घेणं, तुमच्यासोबत फोटो काढणं किंवा केदारनाथला मंदिरात सोबत फोटो काढणं, ही लोकप्रियता याबाबत काय सांगाल?
नाही, आता खऱ्या अर्थानं मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की इतक्या कमी वेळामध्ये मला तालुक्याचे आमदार काकांच्या माध्यमातून सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करण्याची संधी उपलब्ध झाली. मागच्या कालखंडामध्ये एक 2-3 महिन्यापूर्वी आपण ते युवा हिंद केसरीच्या बैलगाड्या शर्यत त्या ठिकाणी भरवली होती. तिथे इतक्या मोठ्या प्रकारची लोकप्रियता संबंध महाराष्ट्रभर आपल्याला त्या ठिकाणी जाण्याची संधी उपलब्ध झाली. केदारनाथच्या धामाच्या या डेकोरेशनच्या दरम्यानच्या काळामध्ये पण इतक्या लोकांना भेटण्याची संधी मला उपलब्ध झाली. इतके लोक म्हणजे रोज 1000-2000 फोटो तरी निश्चित भाविक त्या ठिकाणी आपल्यासोबत काढत असतील. या खऱ्या अर्थाने मी मला स्वतःला भाग्यवान समजतो. वाडवडिलांची पुण्यादी स्वर्गीय आज माझे वडील अशोकांना जे असते त्यांना एक वेगळा आनंद त्या ठिकाणी झाला असं, पण ते जिथेही कुठे असतील निश्चित त्यांना समाधान लाभत असेल की आपल्या नंतरच्या कालखंडामध्ये आपलं कुटुंब त्या ठिकाणी स्थिर स्थावर झालं आणि चांगल्या पद्धतीने काम समाजामध्ये योगदान देण्याचं काम करतंय.